वैष्णवी वारली कधी? बाळ मागायला तुम्ही गेलात कधी? वारलेल्या दिवसापासून मागायला जाईपर्यंतच्या दिवसामध्ये त्या बाळाची तुम्हाला आठवण आली का? ते बाळ मिळवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले का? ही अशी पद्धत आहे का? लोकांच्या घरी तुम्ही असा मॉब घेऊन जायचं आणि तिथं हुल्लडबाजी करून बाळ मागायची पद्धत आहे का? ते प्रॉपर्टी विकल्यानंतर जे काय प्रोसीड झाले, त्याचे जे काय पैसे आले, त्याच्यातला एकही रुपया हगवणे किंवा वैष्णवीला दिलेला नाही, तो त्यांच्या कुटुंबांकडेच आहे.
चॅटिंग आहे
आक्षेपार्ह, एका नवऱ्याला चॅटिंग आवडणार नाही अशा स्वरूपाची चॅटिंग होती आणि ज्याच्याबरोबर होती त्याची 19 तारखेला मेला, 18 किंवा 19 मेला एंगेजमेंट होती, त्याच्यामुळे तिला ती तणावात असण्याची शक्यता आहे.
सुद्धा उल्लेख केला.
याबद्दल तुम्ही तपास करा.
वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामध्ये दर दिवसाला वेगवेगळे प्रकरणं आणि मॅटर समोर आले आणि त्यामुळे हे प्रकरण शहरातच नाही तर राज्यभर गाजलं. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये आतापर्यंत सर्वांनी वैष्णवी हगवणेची बाजू मांडली आहे. मात्र आज जो युक्तिवाद झाला त्यामध्ये आता वैष्णवी हगवणेच्या सासरच्या बाजूने काहीतरी बाजू मांडली जाते का असं समोर येत आहे. काय नेमका युक्तिवाद झालेला आहे आज?
आज कोर्टामध्ये आम्ही पहिल्या दिवशी ज्या वेळेस ह्या पहिल्या 3 आरोपींना अटक करण्यात आलेली होती, पहिल्या दिवशीसुद्धा म्हणजे 17 मे रोजी त्यांना अटक प्रोड्यूस केलेलं होतं कोर्टात, त्या दिवशीसुद्धा आम्ही हे सांगितलेलं होतं की वैष्णवीच्या मृत्यूशी आमचा कुठलाही संबंध नाही, आम्ही कधीही कुठल्याही प्रकारचा हुंडा मागितलेला नाही. तिच्या मृत्यूच्या बाबत योग्य तो तपास करणं गरजेचं आहे. तो तपास करण्यासाठी तुम्ही तिच्या मोबाईल आणि त्या मोबाईलच्या अनुषंगाने असलेले जे चॅटिंग्ज आहेत त्या चॅटिंगचा तुम्ही तपास करा, त्या अँगलनी योग्य तो तपास करून तुम्ही ही केस पुढे न्या. ही पहिल्या दिवशीपासून आम्ही विनंती करत होतो. आज 11 दिवस उलटून गेले, आम्ही कस्टडीमध्ये आहोत, तरीसुद्धा पोलिसांतर्फे कुठल्याही प्रकारे त्या अँगलनी तपास केलेला नाही. ही बाब आज आम्ही पुन्हा एकदा न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली की ती निदर्शनास आणून देण्यामागचा हेतू एवढाच आहे की पोलिसांनी त्या अँगलनी तपास करावा आणि तिच्या मृत्यूबाबत नेमकं कोण दोषी आहे त्याला पकडावं, त्याच्यावरती कठोर कारवाई व्हावी आणि हाच खऱ्या अर्थाने वैष्णवीला न्याय असणार आहे.
नक्कीच, पण कसपटे कुटुंबियांकडून वारंवार आरोप केले गेले की हुंडा मागितला गेला, पैसे मागितले गेलेले, यावर काय म्हणणं?
ते आरोप आता मी तेच मगाशी सांगितलं, ते आरोप जे आहेत ते भावनिक झालेले आरोप. त्यांची मुलगी वारलेली आहे, ते नाराज होणं, त्यांच्यावरती दुःखाची लाट डोंगर कोसळणं हे साहजिक आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडनं जे काय होणारे आरोप आहेत त्या आरोपांना कुठल्याही प्रकारचा आधार नाही, कुठल्याही प्रकारचा तथ्य नाही. वैष्णवीच्या लग्नानंतर तिच्या नावे असलेली करोडो रुपयांची प्रॉपर्टी कसपटे कुटुंबियांनी विकलेली होती. ती विकताना हगवणे कुटुंबियांनी वैष्णवीला नेऊन तिथं सोडलं होतं ते विकण्यासाठी. तिने नो ऑब्जेक्शन दिलेलं आहे विकताना, हक्क सोड दिलेला आहे, त्यांच्या फेवरमध्ये तो ॲग्रीमेंट करून दिलेला आहे. ती प्रॉपर्टी विकल्यानंतर जे काय प्रोसीड झाले, त्याचे जे काय पैसे आले, त्याच्यातला एकही रुपया हगवणे किंवा वैष्णवीला दिलेला नाही, तो त्यांच्या कुटुंबांकडेच आहे.
त्याच्यामुळं ह्यांना जर हुंडा मागण्याची इच्छा असती तर त्यांना ती जागा अडवता नसती आली का? त्या जागेमध्ये हिस्सा मागता नसता आला का? तर असं कुठल्याही प्रकार घडलेला नाही. त्यामुळे त्यांना तुम्ही बघा, तुम्ही त्यांच्या
फॉर्च्युनर गाडीची सुद्धा खूप चर्चा झाली आहे.
ते मुलीला त्याच्या वडिलांनी काय गिफ्ट द्यायचं तो ज्याच्या त्याच्या प्रत्येकाच्या वडिलांचा प्रश्न आहे. प्रत्येकजण आपल्या आपल्या ऐपतीनुसार आपल्या मुलीच्या लग्नामध्ये तिला बक्षीस देत असतो. त्याला हे जे काय बक्षीस दिलेल्या गोष्टी आहेत त्याला हुंड्याच्या व्याख्येमध्ये बसवता येत नाही, त्या हुंड्याच्या व्याख्येमध्ये येत नाही. त्यामुळे ही हुंड्याबळीची केस नाही हे आम्ही आज कोर्टात
यामध्ये तुम्ही चॅटिंगचा उल्लेख केला, म्हणजे आणखी कोणाचं इन्व्हॉल्वमेंट असण्याची शक्यता आहे.
ती शक्यता आहे, ती पडताळून पहा, तपासून पहा.
काय नेमकं चॅटिंग आहे?
आम्ही तेच सांगतोय. आक्षेपार्ह एका नवऱ्याला चॅटिंग आवडणार नाही अशा स्वरूपाची चॅटिंग होती आणि ज्याच्याबरोबर होती त्याची 19 तारखेला मेला 18 किंवा 19 मेला एंगेजमेंट होती, त्याच्यामुळे तिला ती तणावात असण्याची शक्यता आहे.
एंगेजमेंटचा सुद्धा उल्लेख केला,
याबद्दल तुम्ही तपास करा, पडताळून पहा ही गोष्ट. हाच आम्ही हीच बाजू मांडलेली आहे.
पण याच्यामध्ये आणखी
आणि हे पहिल्या दिवसापासून आम्ही सांगतोय. 16 तारखेला मी कस्टडीत ही 3 लोकं गेली तेव्हापासून त्यांना सांगतोय पोलिसांना, ते काही करत नाही त्याच्याबद्दल.
पण जेव्हा हे प्रकरण झालं त्याच्यानंतर जवळपास 7 दिवस पोलीस या दोघांचा पण तपास करत होते, तेव्हा ते घरी नव्हते, मग त्याच्याबद्दल काय?
बरोबर आहे मॅडम, आज तोच युक्तिवाद करण्यात आला. त्यांनी सांगितलं यांना फरार म्हणता येणार नाही असा आमचा युक्तिवाद आहे. पोलिसांनी त्यांना उशिराने अटक केली म्हणजे काय ते फरार झाले असं त्याला अर्थ होत नाही. सुप्रीम कोर्टाचा आज एक न्यायनिवाडा आम्ही कोर्टाला दाखवला, त्याच्यामध्ये असं दिलेलं आहे, इवन एखादा इनोसंट माणूस जो असतो, एखादा निष्पाप व्यक्ती जो असतो, तोच पोलिसांची आपल्यावरती विनाकारण केस झाली त्या भीतीने तो स्वतःचं अस्तित्व काही काळ लपवून ठेवू शकतो, त्या गोष्टीला फरार म्हणता येत नाही. हेच आणि कोर्टाला तो युक्तिवाद कोर्टाने मान्य केलेला आहे. म्हणून तर ते त्याला फरार कालावधीमध्ये ज्यांनी त्यांना आसरा दिला असा आरोप केला ज्या लोकांवर, त्यांना एका मिनिटात कोर्टाने बेल दिली. हा युक्तिवाद मान्य करून त्याला फरार म्हणता येत नाही.
नक्कीच वैष्णवीचं बाळ सुद्धा त्याच्या माहेरच्या लोकांना दिलं जात नव्हतं असं त्यांचं म्हणणं आहे. ते मागायला जेव्हा गेले होते, ताबा घ्यायला गेले होते, तेव्हा त्यांना बंदुकीचा धाक दाखवला गेला एका व्यक्तीकडून, असं सुद्धा त्यांच्याकडनं आरोप केले गेले होते.
चुकीचा आरोप येतो, असं काही झालेलं नाहीये. वैष्णवी वारली कधी? बाळ मागायला तुम्ही गेलात कधी? वारलेल्या दिवसापासून मागायला जाईपर्यंतच्या दिवसामध्ये त्या बाळाची तुम्हाला आठवण आली का? ते बाळ मिळवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले का? ही अशी पद्धत आहे का लोकांच्या घरी तुम्ही असा मॉब घेऊन जायचं आणि तिथं उल्लडबाजी करून बाळ मागायची पद्धत आहे का? त्याच्यामुळं त्या माणसाला मी तो जो निलेश चव्हाण म्हणून आहे त्याला डिफेंड त्यासाठी केलं की त्याची चूक नसताना त्याला विनाकारण या प्रकरणामध्ये गोवलेलं आहे.
मग त्याचं लायसन्स का रद्द करण्यात आलं?
चुकीचं आहे ते. लायसन्स रद्द केलेले ही सुद्धा ॲक्शन आता ते त्यांचे ॲप्रोप्रिएट कोर्टात दाद मागतील ॲप्रोप्रिएट अथॉरिटीकडे.
नक्कीच. तर वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये आपण पाहिलं की दर दिवसाला वेगवेगळं वळण येत होतं, मात्र हे सगळी वळणं जी आहेत ती वैष्णवीच्या बाजूने होती. मात्र आता राजेंद्र हगवणे आणि शशांक हगवणे यांचे वकील जे आहेत त्यांनी जी बाजू मांडली किंवा ज्यांनी जे सांगितलंय त्यामुळे आता खरं तर या संपूर्ण प्रकरणाला आता वेगळं वळण येत आहे की काय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.